हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, काय पाऊस चाललाय, काय पाऊस चाललाय, त्याचं नाव तीच बाबा. लय पावसाने गारटून गारटून सोडलाव. लय वारण पाऊसन सुसना ह्या का दाजी गाराटलं तुमचं.
कपडे ओले, अंगात झालाय, कपडे नाही, सगळी ओले कपडे.
मग आता आम्ही काय करावं बरं?
बनियान बी ओलं.
पुसायला ए, अपूर्वा, ती बाथरूम बसली ती एक पाय पुसणी घेऊन ये बरं इकडं. पाय पुसण्या कुठं टाकले ते सगळे तिकडं ठेवले ते, इथं पाय पुसायला पाय पुसणी नाही राहिली. लय गार सुटलंय भाऊ बहिणीनं. बघा दाजी, तुमचं दाजी, दाजींना सोसत नाही हो ह्या दिवसात गारटा.
नाही उघडत, आता पावसात लावायला.
दाजींचा हातपाय लगेच आकडाय चालू होते. वाताचा प्रॉब्लेम हो का, एकतर गोदाड्यातच बाहेरच निघाना ते. चाय पाणी घेतला?
कधीच.
हं? मीच राहिले काय? पियोच चाललंय कालवणाची, कालवण करायचं. चहा केला की पिया?
हा.
आज होय नाथ खुळा खमंग सुटलाय का. रात्री आंबा आणले तुमच्या दाजीने हो का. आंबे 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 आणलेत आंबे, बरेच लय आणलेत आंबे हो का.
सकाळ धरून नुसता पाऊसच चालू आहे. हो, शिवणी तर म्हणले अर्धी पिशवी घेऊन आंबे.
पिया, चांगला आलं टाकून चहा कर गडे, पिऊ दे चहा.
माझी तर मेहंदी काढली आणि रंगलीच नाही.
मेहंदी लगा के रखना, मेहंदी लगा के. चहा घेऊन या अपूर्वा. पिऊ, चांगला चहा कर आणि दूध टाकून दे. आज दुधाचा चहा पिती भाऊ बहिणींना. हो का, बसते आता, गार आटली मी पण इथं बसते बाया भाऊ बहिणींना आता. आहा. लय पाऊस चाललाय म्हण बाहेर, उघडायचं नावच घ्यायना. आज 5-6 दिवस झालं लागून राहिलाय पाऊस, 5-6 दिवस झालं उघडायचं नावच घेना. थंड वाजून यायला लागले माणसाला, थंडी ताप यायचा. मग काय तर दुखण्यात दुखणी करतय माणूस, दुखी मिळवून सुखी खातय, तर काय पावसाने तुम्हाला सांगते यावा ना, पण काहीतरी लिमिट माप असतंय की त्याला पण. का उगाच आपलं 8-8 दिवस लागून राहिल्यावर करून खाणारी माणसं त्यांनी काय करायचं? हा, जवा करल तवा खाईल, त्या माणसांनी काय करायचं? पोरे पडशील.
तिथं ठेवू खाट्यावर पळ.
अगं पाणी भरायची.
पाणी भराय आता तू जाणार का आपटायला? धर्मात ऐकत नाहीत लेकर. बघा पाऊस दाखवतो तुम्हाला. बघा. सरा पोरचेन हे भिजलाय नुसतं रपा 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 धपा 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 चाललंय आणि वार त्याच्यात मरणाचं. काय सांगू भाऊ बहिणीनो, लय पावसाने हे केलं थोडा. बघा. लय चाललंय लय. बघा सर पोरचे वल्ला झाला. लाईट तर तो काल गेली आहे, आलीच नाही लाईट. लय पावसाने ही घातलाय धुमाकूळ घातलाय. धुमाकूळ म्हणायला काय अडचण नाही. धुमाकूळ, पावसाचा धुमाकूळ चालू झालाय. धुमाकूळ, थंड तीन लय सुटली आहे जबरदस्त. आता आमच्याकडे तर लय पावसाने थंड वाजते, तुमच्याकडे काय? काल मी लाईव्हला आलते तर काय बरेच बहीण भाऊ म्हणतात की पूनमताई आमच्याकडं गरम होतंय, गरमाय सुटली. आमच्याकडं गरमाय नाही हो, थंड आहे थंड. गार सुटलंय लय. पुरणला लावलाय चहा करायला, मी बसते आता कानाला बांधून. अगं बाया हा बाया हा बाया भावा बहिणींनो, झाला का तुमचा चहा पाणी? आ आता हे उघडताय का वा कोणाच ठाऊक आहे किती दिवसांनी उघडताय भावा बहिणी. आता 5-6 दिवस तर झालं चाललंय बरं काही, पण आता उघडताय किती दिवसांनी कोणाच ठाऊक. काय नेमकं ह्याच्या मनात आहे काय कळना. दाजी आलं तुमचं पाणी. पाणी आता ड्रम भरून ठेवल्यात ना, हा, ती लाईटीमुळं, लाईटीचा प्रॉब्लेम ह्या दिवसात होणार ही माहितीच आहे. त्याच्यामुळं कसं आहे, पाण्याचं ड्रम भरून ठेवल्यात आहे दोन. तुमचं दाजी सायकली आपलं पाणी आणायचं का पहिलं सायकली तवाच ड्रम ठेवलं, तसलं ड्रम भरून. लय बाय भावा बहिणीनं गार लागतंय. ए, झाला का पूर्वाची? हा, आल्ल टाक त्याच्यात, आल्ल, कडक चहा. काय अंगात तर गार उचलय लय. वात येतो ह्या दिवसात, सांद लय दुखत्यात, गुडग, मनगाट, कोपूर, सांद ना सांदा ठणाकतो. आगाय आगाय. तुमचं दाजीने आंघोळ करून वाकडं होऊन बसलं होतं. हा, हातपाय वाकड गार पाण्याने. ते गार लागतंय ना आता त्याच्यामुळं. तर दाजीला आज कामावर जायचंय भावा बहिणीनं, पण ती वातावरण कसं आहे, वातावरण जरा चिकदाळ आहे. दाजीला तुमच्या टेन्शन आलंय की ही कवा उघडायचं आणि कवा नाही. हा.
उघडलं पाहिजे ना, भिजत जाऊ मग.
हा ना, हाय ना ती रेनकोट घालून जायचं. थंड थंड सुटली ग बाय. जेवढा उष्णता होता तेवढी थंड सुटली बघा आता. 65 डिग्री. हा, 65 डिग्रीची थंड सुटली आता. रूप तेरा मस्ताना, प्यार मेरा बेगाना. अगाया या या या. तर चहा प्यायला या सगळ्यांनी. चहा बरं काय पाव ठोस नाही खायला. रात्री दाजी तुमचं आंबच घेऊन आलं. तर आज रस तर काय आज बनवला नाही. आता बघू रसात. रसाचं बघू.
ह्या दिवसात आंब जरा कमी रेंजमध्ये भेटतात ना, म्हणून ह्याच दिवसात खाऊन घ्यायचं. पण कसं आहे माहितीये का, पावसा पाण्याच्या दिवसात जरा स्वस्त माल भेटतो ना. आणि ज्या टायमाला सीजन चालू होतो त्या टायमाला जरा महाग होत्यात, महाग असत्यात, त्याच्यामुळं मग कंट्रोल. वारच आहे लय. हा खिडकी उघडली दाजीन तुमच्या, वार वार वाऱ्यानं शिरतोय आत पाऊस. काय पोरच्याचं तसंच झालंय ना, सगळा ओपन आहे पोर्च आणि ते वारं फिरतंय तर सगळ्या पोर्चवाला झालाय. या की व बऱ्याच दिवस झालं भाऊ बहीण म्हणतात दाजी दिसना झालं, दाजी दिसना झालं.
मग दिसतोय ना, रोजच दिसतोय, ज्यावेळेस व्हिडिओ असेल त्यावेळेस दिसतोय.
आता दाजी दिसना तर दाजीची आठवण येते. हा
मग त्यांना दिसतोय ना, दिसत नाही असं कसं?
आता दाजीच्या चॅनलवर व्हिडिओ येत नाही तर दाजी दिसत नाही. आता दाजी होत तवा दाजीच्या माग हात धुवून लाग <laughs>
हात धुवून लागत होती. बरं आता नाही गाडी तर कुठे गेली दाजी, कुठे गेली?
का असं भावा बहिणीनं
हा त्याच्यापेक्षा आपलं बरं आहे ना, डोक्याला शिन नाही, आपलं कामाला धंद्याला गेलो.
आपला जीवाला त्रास झाला तरी चालेल.
पण हा आता काय काय मग आहे तर म्हणजे काय प्रगती झालेली बघवत नाही.
हा
10-5 रुपये दाजी मी म्हणतो 2 महिन्याला पोहायना, पण दाजीला पगार पाणी मिळत होता ते बी त्यांना बघूशी वाटत नाही ना. त्याच्यामुळे कशाला म्हणलं जाऊन दे मरू दे तिकडे, कष्टाने खाल्लेलं कसं. आता व्हिडिओ काढायचं म्हणजे ही बी त्यांना म्हणजे काय बसल्या जागेवर नाही, नाही त्यांना वाटतं की बसल्या जागेवर नुसतं ही.
मग काय ह्याला बी लय त्रास आहे
हा त्याला बी मेहनत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, फुकट नाही कुठलं, कष्ट घेतल्याशिवाय काय नाही मिळत. एक नाम आपलं केशव आपलं दाजीने लावून धरलंय काम, मातीत गेलं बाकीचं तिकडे, लय टेन्शन घ्यायचं नाही.
आणि दोघात भांडणं व्हायची त्यापेक्षा म्हणलं कसं आहे,
महिना महिना होत आलेला आहे आता दाजी व्हिडिओ टाकीत नाही.
नाही नाही ती कसं आहे, त्या दाजीच्या चॅनेलवर जाऊन माझ्या दाजीची मुंजू मुंजू करून माझ्या विरोधात दाजीला भडकून द्यायचं, माझ्याकडे येऊन दाजी विरुद्ध भडकून द्यायचं, आणि त्याच्यात आमच्या दोघाची भांडणं लकाठान. मग त्यापेक्षा
आता कसं असतं की काय तुमच्या पूनमताईच्या जीवाभावाची आहेत, काय दाजीच्या बी जीवाभावाची आहेत, त्याच्यामुळं कुणाला काय म्हणता येत नाहीये. होय दाजीला बोललं तर
मग ते नाही नाही काय काय द्यायची ना ती आता जीवा भावाची चांगली सांगणारी आहे तीच, त्यात काय वाद नाही. पण काय बाकीचे आहेत त्यांना नाही चांगलं म्हणजे काय ही करू वाटलं की मग त्रास द्यायचं काम करायचं.
हम्म.
मग असू द्या.
बरं, कसं वाटतंय भावानं पण आज दाजीचा महिना झाला व्हिडिओ नाही. तुम्ही मस्त म्हणताय दाजी नाही.
कसं वाटतंय नाही, सगळ्याला आठवण येते, दाजी हिरेव काढून टाका.
हा, दाजी व्हिडिओ टाकीत नाही, व्हिडिओ टाकीत नाही. आता मला जिकडे जाईन तिकडे म्हणतात दाजी कसं काय आज तुमचं अलीकडे अलीकडे काय तुम्हाला तुम्ही बघायला मिळाला ना आम्हाला. हा म्हणलं आता तर समोर बघतोय ना, बघताय ना तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून.
काय नाही टाकायचं आपलं काम. ज्या दिवशी कामातून टायमिंग भेटेल त्या दिवशी टाकायचा व्हिडिओ. होय भाऊ बहिणींना, सगळं चालू ठेवलं तर जीवनात आहे ना काय तरी मिळतं. आपण ह्याच्या मागं पळालं की ही बंद करायचं आणि त्याच्या मागं पळालं की ही बंद करायचं, असं नाही. सगळं चालू ठेवायचं. तुमच्या पूनम ताईवानी, हा तुमची पूनम ताई कशी सगळं चालू ठेवते. इकडून 10 आलं पाहिजे, इकडून 5 आलं पाहिजे, इकडून 2 आलं पाहिजे. आहे का नाही? बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तुमच्या पूनम ताईचं असं असतंय भाऊ बहिणी.
हम्म.
एकावर शिक्क्या हात ठोकून बसायचं ना एका शिक्क्यावर, सगळी कुंड डोकं चालवत राहायचं.
हम्म.
पण लय परिणाम होतो ह्या डोक्यावर. ठीक आहे, म्हणून तर बांधून ठेवलंय म्या गारट्या गुरट्याचं. ते काय दुःख फणकाय लागलं या, फणकाय लागलं म्हणजे बाळातपणात शेक शिगड्या झालेल्या नाही डोक्याला, ह्याला ताण.
पाऊस चाललाय बाहेर, मग ओढाय तयार नाही.
आता त्या दोन पुरीला सुटेर घ्यावं लागते, मोठ्या पुरीला आणि मधव्या पुरीला, बारकेला हाय. आता थंडीचा दिवस असल्या थंड ही चालू, त्यांना सुटेर कुठं घेतलं होतं?
हम्म.
हा तसा दाजी पगार झाली की माझ्याकडेच आणून देतं भाऊ बहिणीला.
नाही ना. काय करता आता?
हा
नाही देऊन काय करता?
मग
हम्म? मग काय? मग काय?
मग कोणाकडे द्यायची? माझ्याकडे नाही द्यायची तर.
हा, मग तुझ्याकडे द्यायचंय ना.
तसं दाजी हुशार झालंय आता, त्याच्यामुळे आता दाजी सांगावं लागत नाही.
न बोलता चालता लगेच हातात पगार आणतो.
हा पहिलं लय येड्यावानी करत होत, पण आता नाही, आता जरा सुधारलंय दाजी. करत होत येड्यावानी म्हणजे आता कसं आहे, चालूच असतंय. होय,
हम्म. तुझ्या तोंडात आणि माझ्या तोंडात लय फरक दिसतोय का?
तुमचं एवढं तंबुल्यावानी चवलीवानी,
दाजी एवढं दिसतोय नाही तुझं एवढं. काय करावं भावाने बहिणी, काय समजा दाजीला राव. हम्म?
तुमचं तंबुल्यावानी, माझं तांबे आपलं तवलीवानी, ते फरक आहे. मग काय करायचं आता?
चेहऱ्यात बी जरा उजेड दिसती आहे का नाही?
असं
दाजी जरा काळा दिसतोय, काळा कलर दिसतोय दाजीचा.
आता मी घरात बसून तुम्ही बाहेर कामावर जाता, त्याच्यामुळं
हा, मग काय तर आहे की बरं आहे आता चला, दोनच कलर आहेत, काळा आणि गोरा.
मी नाही गोरी भाऊ बहिणी, दाजी देतय फुगवून मला.
नाही ना?
आपला ओरिजिनल कलर आहे.
<laughs> आपला ओरिजिनल कोळसा कलर आहे, त्याच्यामुळं कसं आहे, कलरला नाही, आपल्याला देवान दिलेला कलर आहे त्यात समाधान. जी बी माणूस देवान दिलेला त्यात समाधान मानून घेणार ना, तो आनंदी जीवनात आणि सुखी समाधानी राहणार. हा, फक्त देवाने दिल त्यात समाधान मानून घ्यायचं.
हम्म.
होतो का नाही चहा?
चहा सकाळी करून ठेवलेला होता ना.
अहो पण येईनाच ना माझ्यापर्यंत.
दूध गरम करून ठेवलं होतं सगळं.
दाजीने तुमच्या 8 दिवस झालं मी दाजीला सांगितलं मला 1 लिटर दूध आणून द्या, 1 लिटर दूध आणून द्या. तेव्हा दाजीने 8 दिवसांनी मनावर घेऊन दूध आणून दिलं. या काय बोलायचं तुमच्या दाजीला, तुम्ही सांगा.
बरं आणलं ना, 8 दिवसातच काढवलं हुडकून.
मग
हम्म?
ही तड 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 उडत्यात या असं ताड ताड ताड.
गार लागत आहे, भिजलोय दोन चार बारा भिजलोय. जा बाहेर ये घरात, जा बाहेर ये घरात. पाऊस तर काय उघडाय तयार नाही.
अय ते जगवाला कप नाही का? अय अपूर्वा, जगवाला कप त्वान एवढा मोठा
बडा डबा का घेऊन येणार?
भडावाला.
हा, डब्याला असं जरा एक ठेवू.
दूध ही वत त्याच्यात.
वतलेलं आहे.
त्यो डबेवाला आला ना, डबेवाला, तर डब्याला काय करू आपण, धरायला असं ते कोण हे करून घेऊ.
<laughs> बर चालतंय.
<laughs>
लय आगाव झालाय हो तुम्ही. हा, जरा माझा दात कमी पडायला लागला काय तुमच्यावर?
म्हणजे डब्याचं चहा करायचं म्हणजे त्याला 5 किलो एक खड्यात साखर लागेल.
नाही तीच म्हणलं, लय शेपरल्यावानी करू नका,
हम्म. ए तो टोम्याला बघ काय
नाही तर मुंडक मुरगाळून ठेवेन. हाय का नाही भाऊ बहिणीनं? हे का आता थंडी गाठ्याचा चहा पिणार आहे भाऊ बहिणीनं. आणि मस्त पैकी हो थंड बजने लगी.
टोम्याला बी गार लागलंय मला. सकाळी जर आंघोळ केली, माझी बोटच बधीर झाली होती. मी काय केलं, गॅसचा पेटवला,
अयो वकाला जग आला माझा. अरे अर्धा जग आणला रे, असं का?
अगं तेवढंच होतं.
दूध आहे का? दूध
दूध.
दूध आण. अगं दे ग, इकडं आण ग.
गरम कर.
अजून तर कष्टातच खाती ग, तुझ्या कष्टात द्यायच्या टायमाला मग बुडाला दे. बघा लेक,
दूध संपलं त्याच.
ती आहे ना अर्धा लिटर थोडा ना.
आता राहू दे मग, राहू दे
सगळं
राहू दे राहू दे, नको फोडू. आता परत गरम होस तर 4 तास बसू का इथं?
आता प्यायचं गरम म्हणल्यावर.
या चहा प्यायला भाऊ बहिणीनं, चहा प्यायला.
उद्या पिऊ, उद्या पिऊ परत.
बर नको उद्या आजच पिऊन टाकायचं.
का नाही, उद्या पिऊ.
वा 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 वा, काय गरम गरम चहा, गरम गरम खारी मस्का पाव असतं तर अजून बरं वाटलं असतं भाऊ बहिणीनो.
येऊ संध्याकाळी उद्या घेऊन येऊ.
कधी?
हम्म?
वा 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 वा. ऊन तसं फटकायला लागल्याने वाटतंय व.
ती घडी दाखवतय, परत फटकतय, येतय जात, कमी होतय, बंद होतय, चालूच आहे.
तुम्ही प्याला ना पण चहा?
मी केलो बाबा, मी केलं.
हम्म? मग मी पिऊ ना बेझिझक, टेन्शन न घेता.
हा, तसं काय नाही, काय नाही, काय नाही, काय टेन्शन नको घेऊ, काय नाही.
हा? का प्यायचा उसा?
हा ना बाबा.
नको ना?
हम्म.
नाही ना, नवऱ्याला विचारलेलं बरं असतं, नाही तर उगं माया भ्याभ्याने मला चिपून बसायचं, मी पेले की बघायचं. त्याच्यामुळं कसं विचारलेलं बरं असतं व.
नाही केलं मी पी.
खरं पेलं ना पण? खरं पेलं म्हणतात. आता मी नाही बघितलं भाऊ बहिणीनं पेलेलं, पण ती म्हणतात पेलं म्हणलं पेलंच असतं. चला मग बाय बाय सगळ्यांना. दाजीला जायचंय तुमच्या कामावर. आज कांद्याचं व ह्या दिवसात व काम करते ते हो. त्रास होतो व भाऊ बहिणीनं, पण काय करणार, नाही इलाज. परपंचा आधी कळाला असतं तर ही वेळ आली नसती.
तुम्हाला देऊ का माझ्यातला?
नको बाबा.
का?
बापाची बापावर लेकीची लय माया असते हो का? किती लेकी जीव लावते ते बापाला, आणि आईला म्हणत्यात दूध संपलं.
अगं खरं.
वा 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 वा, ताली बजाव.
दूध संपलं म्हणजे त्यांना काय माहिती, दोन बॅग आणलेल्या मी अर्धा अर्धा लिटरच्या.
अगं तापवलेलं दूध संपलं.
असं होय.
अर्धा लिटर तापलं होतं मी, अर्धा लिटर तरच ठेवलं उद्या त्याला म्हणलं कसं आहे रोज.
बरं बरं, चला चला भाऊ बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी काळजी पावसा पाण्याची.